सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे एकवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता राहुल कोमल घरी आले. कोमलने खूप उत्साहात सगळी शॉपिंग सासूला दाखवली. तोपर्यंत राहुल फ्रेश व्हायला गेला आणि तिच्या सासूनं विचारलं, किती पैसे गेले ग? कोमल पुन्हा अल्लडपणात सांगायला गेली, खरं खरं. तसा राहुल लांबूनच ओरडला, अगं आई जास्त नाही, पाच हजार फक्त. आणि बरं का आई, कोमलला खूप छान जमते बरं का शॉपिंग, खूप काटकसरी आहे तुझी सून. अगं म्हणत होती इतके महाग कपडे नको घ्यायला, पण मीच म्हणालो घे ग असू दे. आणि कोमल गप्प बसली आणि तुम्हा सगळ्यांसाठीच तिनं खरेदी केली. हे ऐकून राहुलची आई खुश होत म्हणाली, हो रे खरंच छान आणलं आहे सगळं. आणि कोमल तू संसार अगदी तोलून मापून करशील हां, आता मला खात्री पटली. फक्त स्वयंपाकात तेल तेवढं कमी वापरत जा हां, नाही म्हणजे जास्त पडतं ना तुझ्या हातून. पण भाज्या आता छान करतेस हां तू. आणि कोमल हसून हो म्हणाली आणि गप्प बसली. राहुल खोटं का बोलले आईशी असा प्रश्न तिला पडला. रात्री बराच उशीर झाला तरीही राहुल बेडरूममध्ये आला नाही. ती त्याची वाट पाहत होती, पण तो आबांसोबत चर्चा करत बसला होता. मग बराच वेळाने बेडरूममध्ये तो आला आणि कोमल लगेच लाडाने त्याच्या कुशीत शिरली आणि बारीक आवाजात म्हणाली, अहो मी खूप पैसे उडवले का आज? सॉरी, पण तुम्ही मला का नाही अडवलं आणि आईंसमोर खोटं का बोललात तुम्ही? आणि राहुल तिला मिठी मारत म्हणाला, अगं तुला काही म्हणालो असतो तर पुन्हा तू नाराज झाली असतीस. आणि मगाशी मी आईसमोर आज पहिल्यांदा तुझ्यासाठी खोटं बोललो, कारण अगं त्यांनी खूप काटकसरीने संसार केला आहे. आज जेवढे पैसे गेले ना अर्ध्या तासात, तेवढे कमवायला त्यांना कधीतरी वर्ष लागत होतं आणि तेवढ्या पैशात कितीतरी महिने घर चालायचं, घरातला खर्च चालायचा. आणि तिला उगीच तुझ्या बाबतीत गैरसमज झाला असता की तू खूप उधळी आहेस, कारण त्यांना हे माहीत नाही की आता महागाई किती वाढली आहे. त्यांच्या वेळी खूप स्वस्त होतं ना सगळं. तुझीही काही चूक नाही, जमाना बदलला आहे. आणि कोमल खूप खजील झाली, मनातून नाराज झाली. आणि राहुल म्हणाला, अगं कोमल इतकी का नाराज होतेस? पैसा आपल्यासाठीच असतो आणि खर्च करण्यासाठीच असतो. आता तू इथून पुढे असं करणार नाहीस हो ना? आणि ती म्हणाली, हो नाही करणार मी असं, मला यातलं नाही काही कळत, हे कळलंय आता मला. हो का? मग आपण सोळा हजार रुपये खर्च करून अक्कल विकत घेतली असं समजून विषय सोडून दे बरं. आणि ती नुसती हसली आणि म्हणाली, राहुल thank you. कशासाठी? तुम्ही मला समजून घेतलं. अगं माझं कर्तव्य आहे ते, तुला समजून घेणं, धीर देणं, तू चुकलीस तर तुला रागवणं आणि वाट दाखवणं. आणि मी तुला का बोलतो, का रागावतो हे कळलं ना तुला आता? कारण तू अल्लड आहेस, तुझ्याकडून कळत न कळत चुका होतात. तुझा हेतू नसतो त्या चुका करण्याचा, पण समोरच्यावर मात्र त्याचा उलटा परिणाम होतो आणि मग गोष्टी बिघडून जातात. आताही आईने तुझ्याविषयी फार मोठा गैरसमज करून घेतला असता आणि ती तुला चार शब्द बोलली असतीच, आणि म्हणून मी आईशी खोटं बोललो आणि तिला खूप छान वाटत होतं.
की रोज तिला ओरडणारा, डोळे वटारणारा राहुल तिची इतकी काळजी करत आहे हे पाहून. आणि तो म्हणाला, ए पण तू माझ्यासाठी काय घेतलंस, दाखव ना. तिनं त्याला टी शर्ट दाखवला. वा छान आहे, आवडला मला, पण अगं जरा माझ्या रंगाला शोभेल असा घे पुढच्या वेळी. आधीच मी काळा. अय्या काय हे, इतके पण काळे नाही हा तुम्ही. बघ बघ असं म्हणून त्यानं तिच्या हाताला हात लावला. तिच्या दुधासारख्या पांढऱ्या रंगाच्या हाताशेजारी त्याचा हात फार सावळा वाटत होता. आणि तो म्हणाला, बघ पुराव्यासकट. आणि ती म्हणाली, असू दे, तुम्हाला किती कामं असतात, ऑफिसला जाता, सुट्टी दिवशी उन्हातान्हात दिवसभर शेतात काम करत असता, मी काय बंगल्याच्या बाहेर सुद्धा पडत नाही, मग तुमचा रंग सावळा होणारच ना. आणि तिच्या या समजूतदार बोलण्यावर राहुल हसला. बायको आता पोक्त व्हायला लागली होती. तो जो तिला सुरुवातीपासून त्याचा नवऱ्याचा खाक्या दाखवत होता त्याने ती बरीच काही शिकत होती. आणि एकदा का ती शिकली, त्याच्या साच्यात बसली की आयुष्यभर नो प्रॉब्लेम. आणि त्यानं ठरवलं की तिच्यावर रागवणं आता थोडं कमी केलं पाहिजे. आणि तो तिला किस करत म्हणाला, तुला खरंच वाईट वाटलं मी रागाने बघितलं म्हणून? इथून पुढे तुला कधीच रागाने बघणार नाही मी. का? कारण तुला डोळे लाल करून बघण्याची चांगलीच अद्दल घडली बरं का मला, असं तो तिला हसून म्हणाला. आणि तिनं विचारलं, का? अगं बिल पाहून माझे लाल डोळे पांढरे व्हायची वेळ आली. आणि ती खूप हसून त्याच्या मिठीत शिरली आणि पुन्हा म्हणाली, सॉरी. अगं कशासाठी, नको इतका विचार करूस, हॅपी वाईफ तर हॅपी लाईफ. आणि तुला इतकंच वाईट वाटत असेल तर तू भरपाई करू शकतेस हां. आणि ती लाजली. तिला वाटलं तो रोमॅन्टिक मूडमध्ये आलाय आणि कसली भरपाई करावी लागेल हे मला माहीत आहे. ती म्हणाली, कसली सांग बरं. आणि ती त्याला घट्ट बिलगून किस करू लागली आणि म्हणाली, हीच ना. आणि राहुल खूप हसून म्हणाला, अगं ये येडपट, ते नाही काही. मग काहीच नकळून कोमलने विचारलं. आता इथं अर्जुनराव असते तर त्यांना नक्कीच त्यांच्या बायकोकडून हे असंच सारखं सरप्राईज लागतं, मग असलीच चावट भरपाईसुद्धा हवी असते. बात बात पे रसगुल्ला मागत असतात अर्जुनराव, पण राहुल तो राहुल. आणि तो तिचा गैरसमज दूर करत म्हणाला, अगं उद्या उसाला भांगलण करावी लागणार आहे, बायका मिळत नाहीत, मग तूही जा भांगलायला आईसोबत आणि फेड सोळा हजार काम करून, तेवढंच बाहेरच्या कामगारांना जे पैसे द्यावे लागतात ते वाचतील ना माझे. आणि ती म्हणाली, मी नाही जाणार, ऊन खूप आहे. हो का, नाजूक परी ना तू, उन्हात गेलीस तर काळी पडशील हो ना. तसं नाही, पण मला सवय नाही ना शेतातल्या कामाची. पण तुला जावंच लागेल, it's my order. Rahul थोडा आवाज चढवून म्हणाला आणि ती घाबरली. बरं जाते असं नाराज होत म्हणाली आणि तो फार हसला आणि म्हणाला, नको तर नको, तुला काही गरज नाही, कळलं? तू फक्त माझं घर सांभाळ, तेही मनापासून, आणि तेल कमी घाल भाजीत, कळलं? किती उधळतेस घरातलं साहित्य, पुन्हा आई चिडेल हा. आणि ती हसली आणि त्याच्या छातीवर तिचं डोकं घासू लागली. तो उत्तेजित झाला.
आणि ती त्याला हळूच मादक आवाजात म्हणाली, राहुल I love you. आणि तो काहीच न बोलता तिला किस करू लागला. तशी ती म्हणाली, तुम्ही नाही करत माझ्यावर प्रेम? मग आता काय करतोय, प्रेमच चाललंय ना? आणि ती म्हणाली, पण तुम्ही I love you नाही म्हणालात. येडपट कुठली, बोलल्यापेक्षा केलेलं कधीही चांगलं नाही का? आणि मला नुसतं बोलून तोंडाची वाफ घालवायची सवय नाही, मी करून दाखवत असतो, कळलं? आणि ती गप्प बसली. ही त्याची स्टाईल होती प्रेम करण्याची. आणि त्यानं लाईट ऑफ केली आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागला. आता अर्जुन मयुरीसुद्धा घरी आले होते. तिचा भाऊ आंबे देऊन लगेच गेला आणि अर्जुन म्हणाला, मला तर काहीच कळत नाही. का हो, काय झालं? मला काय शिंगा आहेत का गं, का मोठे दात आहेत? अहो झालंय काय? अगं मी काही खात होतो का तुझ्या भावाला? तो लगेचच गेला. हे बघ असे आहेत तुझ्या माहेरचे, म्हणून मी सुद्धा त्यांच्या घरी थांबत नाही, कधीच आपल्या घरी ते राहिले नाहीत. आणि ती म्हणाली, असं नाही हो, त्याला घाई होती ना. तुम्ही ऐकलं ना तो काय म्हणाला? त्याला उद्या लवकर ऑफिस आहे. हो ना, ऐकलं. असा पळाला तुझा भाऊ की जणू मी त्याला नांदायलाच लावणार होतो माझ्याजवळ. आणि मयुरी हसली. बरं जाऊ द्या, हे आंबे काढायला मला मदत करा, असं म्हणून तिनं विषयांतर केलं. कारण अर्जुनराव आणि त्यांची सासरवाडी दोघांनी काय घालायचं तो गोंधळ घालू द्या असं ती म्हणायची. तिनं आधीच सांगून ठेवलं होतं की तुम्हाला जसं राहायचं तसं राहा एकमेकांशी, मला फक्त मध्ये घ्यायचं नाही किंवा माझ्याकडे एकमेकांची तक्रारही करायची नाही. आणि मयुरीसुद्धा कधीच त्याला माहेरला जायचे म्हणून हट्ट करत नव्हती. त्यामुळे मयुरीला बोलायला अर्जुनला सुद्धा चान्स नव्हता. अशी अलिप्त त्याची भूमिका घेऊन ती सुखी होती. त्यांचं असं लग्न झालं. तिची आई फुगून बसली होती अजूनही, थोडी थोडी का होईना पण नाराज होती जावयावर. आणि वरून जावयाचा स्वभाव हा असा खमक्या आणि तिरसट. जगभर लोकांना हसवत फिरतील पण सासरवाडीसमोर मात्र चेहरा कायम गंभीर. तोही तिकडं राहत नव्हता आणि बायकोला सुद्धा पाठवत नव्हता. मग तिच्या माहेरचे सुद्धा अर्जुनच्या घरी थांबत नव्हते जास्त. मयुरी मात्र कोणाचीच बाजू घेत नव्हती. ती आपलं तिच्या नवऱ्याच्या रंगात रंगून संसारात रमली होती. ओके, बघू तरी कसे आहेत आमच्या मेहुण्याचे आंबे, असं म्हणून त्यानं पेटी उचकटायला सुरुवात केली आणि म्हणाला, पण मयू काहीही म्हण हा, बाबा स्वभावाने छान आहेत तुझे, नेहमी कौतुक करत असतात माझं, पण तुझी आई आणि भाऊ ना एक नंबरचे, असं तो म्हणाला. आणि मयुरी म्हणाली, काय काय एक नंबरचे काय? तुम्हाला सांगितलं ना त्यांचं नाव घेऊ नका माझ्यासमोर. आणि इतकंच जर वाटतं ना त्यांनी तुमच्या घरी राहावं तर तुम्ही त्यांच्याशी बोलायचं, मला नाही मध्यस्थी करायला सांगायची तुमच्या दोघांमध्ये. आणि अर्जुन गप्प बसला. तिला तर काहीच फरक पडत नाही, मग मी तरी का फरक पाडून घेऊ? ते माझ्या माहेरचे थोडीच आहेत, राहू दे किंवा नको राहू दे, जाऊ दे, मरू दे, असं म्हणून मयू असं नाही कळणार, मला टेस्ट पाहू दे, मला दे ना आंबे तुझे. इतक्यात तिने मोठे डोळे केले. अगं मला तुझ्या भावाने आणलेले आंबे दे असं म्हणायचं होतं. आणि ती गालात हसत पण थोडी रागात म्हणाली, तुम्ही काय घेणार हो गप्प बसायचं? तो पुन्हा फाजीलपणा करत म्हणाला, आंबा घेईन आणि बसेन चोखत, मग तरी तोंड बंद होईल की नाही? ती म्हणाली, हो देते. आणि त्याला धीरच धरवेना, दे ना धुवून. देते, हे मोठा दे, मला मोठा आवडतो. अर्जुनराव गप्प बसा ना हो, किती चावटपणा करणार आहात आज. आज तुमचा अख्खा दिवस चावटपणा करण्यात गेला. तुम्हाला ना सुट्टीच नको खरं तर. आणि तो हळूच म्हणाला, का इतका कंटाळा येतो तुला माझा? तुमचा नाही पण तुमच्या वात्रटपणाचा. अगं तू किती गोड गोड हसली की बरं वाटतं मला. मग तोच तुझा हसरा चेहरा डोळ्यासमोर येत असतो कायम, म्हणून तुला हसवत असतो. आणि घरातली स्त्री हसरी खेळती असली की घरसुद्धा आनंदात राहतं आणि आम्हीही आनंदात असतो. आणि हसण्याने आयुष्य वाढतं बघ. आणि तुझ्या शिव्या पडल्या की माझं आयुष्य वाढतं. आणि अगं दुसऱ्या बायकांना रडवणारे नवरे भेटतात म्हणून त्या तक्रार करत असतात, आणि तुला हसवणारा नवरा भेटला तर तू वैतागलीस होय. आणि मयुरीला तो जे काही म्हणत होता ते पटलं. अर्जुनराव कधी न पटण्यासारखं बोलतच नाहीत. ते घरात असले की फुल टाइमपास, धमाल आणि मस्ती. आणि तो घरात नसला की त्याचे एक एक वात्रट किस्से आठवूनच ती हसत राहायची. तिला त्याची नुसती आठवण आली तरी तिच्या ओठांवर स्माईल यायची. मग अशा एव्हरग्रीन नवऱ्याला सोडून तिला तरी माहेरी जाऊ वाटेल का? आणि तिनं खूप हसून त्याला एक आंबा दिला. ती त्याला शिव्या घालायची वात्रटपणाबद्दल, पण खरं तर तिला आता त्याची सवय झाली होती. आणि नवरा बायकोचं भांडण, त्याच्यावरती चिडणं, रुसणं, रागावणं म्हणजे काय हे तर तिला माहीतच नव्हतं. आता अर्जुन आंबे खात होता आणि ती म्हणाली, अहो मी यातले काही आंबे शेजारी देते दामले काकूंना. का गं मयू, हल्ली ती सखी शेजारी नाही दिसत आपली. अहो तिचं काय चाललेलं असतं काय माहीत, हल्ली सारखी नवऱ्याशी भांडण करून माहेरी जात असते. का तर म्हणे नवरा ऐकत नाही. बोंबला असं म्हणून अर्जुननं कपाळावर हात मारून घेतला. आणि ती म्हणाली, अहो पण आधी तर किती चांगली राहायची ती. आधी नवरा ऐकायचा ना सगळं, मग राहणारच की. मग आता का नाही ऐकत? मयू, मला तर वाटतं हिच्या जाचाला कंटाळून त्यानं बाहेर गुपचूप दुसरं लग्न पण केलं असेल. मग म्हणूनच तो तिचं ऐकत नाही काहीच, कारण त्याला आता तिची गरजच नाही. नवरा बायकोचं सगळं खाली मान घालून का ऐकतो हे तुला माहीतच आहे ना? का का ऐकतो? आता तिचा नवरा तर तिचं जास्त काही ऐकतच नव्हता, त्यामुळे तिला हे असलं काही माहीतच नव्हतं. आणि अर्जुन म्हणाला, अगं रात्रीच्या सोयीसाठी. आणि तिने त्याला एक शिवी दिली, निर्लज्ज कुठले. अगं हो मग काय तर, मग तुम्ही का माझं ऐकत नव्हता सुरुवातीला? उलट जास्तच आडमुठेपणा करायचा माझ्यापेक्षा. अगं तेव्हा माझ्या तोंडाला रक्त लागलं नव्हतं ना, मग मला काही माहीतच नव्हतं की तू किती गोड आणि टेस्टी आहेस. पण आता बघ बरं, ऐकतो की नाही सगळं? तुझ्या शिव्या खातो, लाता खातो, पाय चोळतो, साडी नेसवतो, साडी काढतो. जा तिकडे फाजील, असं म्हणून मयुरी खूप खूप लाजून हसायला लागली. आणि तिला पुन्हा असं लाजताना पाहून अर्जुनराव म्हणाले, लाजलं माझं लाजाळूचं झाड, गोड गोड लाजलं, असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात आंबा घातला. आणि ती म्हणाली, अहो तुम्ही बोलाल का त्यांच्याशी?
नाही म्हणजे तुम्हाला खूप छान समजावता येतं ना सगळ्यांनाच, तुमचं लगेच ऐकतील ते. कोमलला कशी समजावली तुम्ही? तुमच्या मित्रांचे पण प्रॉब्लेम सोडवता की नाही तुम्ही? ए बाई, मी आता काय फॅक्टरी सोडून फुकटचे सल्ले मिळतील अशी पाटी लावून दुकान उघडून बसू की काय? ज्याचं त्याचं बघून घेतील. मरू दे, कोणाकोणाच्या मॅटरमध्ये लक्ष घालू मी. मला काही माझी कामं नाहीत होय? आणि मी काही समाजसुधारक नाही. आणि आता मी माझं तोंड जास्त चालवत नाही कोणाला समजावताना. मग काय करता? सरळ गुद्द्यांनी समजावत असतो. म्हणजे मारामारी करता तुम्ही? तिनं दचकून विचारलं. हो, त्यात काय एवढं दचकून विचारतेस? आणि इतक्यात त्याला सचिनचा फोन आला. सचिन अजून घरी आलाच नव्हता आणि अर्जुन म्हणाला, हे बेनं घरी यायचं सोडून फोन का करते? का बसला गाडीतच आंबे खात? तसं मयुरीने डोळे मोठे करून त्याला जोरात फटका दिला आणि तो रेंज येत नाही म्हणत तिथून सटकला. नाहीतर आंब्याऐवजी आणखीन मार खावा लागला असता बायकोचा. आणि अर्जुन टेरेसवर गेला आणि सचिन म्हणाला, हॅलो अर्जुन, अरे काय करतोस? आहे टेरेसवर आंबा खातोय. आणि सचिन डोळे मोठे करून मुद्दाम हसत म्हणाला, काय आत्ता यावेळी, तेही टेरेसवर? ए कुत्र्या साल्या, हापूस आंबा खातोय, मेवणा देऊन गेलाय, मी गरोदर आहे ना म्हणून मला खायला. असं होय, मला वाटलं तू ना कडू एक नंबरचा बाजिंदा आहेस. का फोन केला बोल? अरे तेच विचारायचं होतं की आंबे आणू का? छान होते, पण आता आहेत घरी मग. ए आण तरी पण एखादा डझन, वेगवेगळ्या क्वालिटीचे आंबे खायला आवडेल ना मला, तेवढीच वेगवेगळी चव चाखायला मिळेल. नाही तू आणच. एकच एक बायको आणि तोच तोच आंबा खाऊन बोर झालं यार. आणि सचिन फार फार हसला आणि म्हणाला, अर्जुन वहिनींनी ऐकलं तर? तर काय? नाहीतर काय, असा ना तसा सारखा उपवासच असतो माझा, म्हणून तर असले वात्रट जोक करून पोट भरत असतो हल्ली मी. आणि सचिन खूप हसला. बाप रे, हे अर्जुनराव पण ना फाजीलपणा करण्यात जर एखादा पुरस्कार असेल ना तर तो यांनाच द्यावा. किती हा वात्रटपणा. आणि ऐक सचिन, तू सुद्धा तुझा आंबा घेऊन टेरेसवरच ये आणि मला पण आण. का तू ये की खाली? नको, बायको चिडली आहे, उगाच फटके देईल. नक्कीच काहीतरी आगाऊपणा केला असेल ना गधड्या. बघ याला म्हणतात मित्र. खूप गॅरंटी आहे रे तुला माझी. पण आता बघ तू, केळी पौर्णिमा आपल्या घरात कशी साजरी झाली तशी आता आंबे पौर्णिमा पण साजरी होणार आपल्या घरात. इतक्यात मयुरीने त्याला हाक मारली, अहो खाली या. आणि अर्जुन खाली आला तर देशी केळीचा घड घेऊन एक माणूस आला होता. अर्जुन दादा तुमचं पार्सल. हो ठेव. त्यानं त्याचं बिल भागवलं आणि मयुरी म्हणाली, अहो किती केळी ही, मला बघून बघून उभं आला आता. मग न बघता डोळे झाकून खा असं म्हणून अर्जुन एकटा एकटाच हसला.
गप्प बसा, पण केळी आधीची शिल्लक आहेत, ती अजून कशी काय शिल्लक राहिली, का नाहीत संपली, त्याचं आधी उत्तर दे, तो थोडा ओरडून म्हणाला. आता सकाळ दुपार संध्याकाळ काय नुसती केळीच खाऊ का मी? ती त्याचा वाढलेला आवाज ऐकून गाल फुगवून म्हणाली. आणि आता आंबे पण आलेत, कधी संपणार हे इतकं सगळं? आणि अर्जुनराव पुन्हा सावटपणा करत हळूच म्हणाले, मग त्यात काय झालं मयू, अगं कंटाळा करायचा नसतो असा. तू ना केळी खा, मी आंबे खातो, चोखून चोखून सकाळ दुपार संध्याकाळ मला चालतील. आणि तिने फाजील कुठले म्हणत त्याला एक आंबा फेकून मारला आणि त्यानं आंबा कॅच केला आणि म्हणाला, नादच खुळा, अशी पाहिजे बायको, कितीही राग आला तरी आंबा द्यायचं सोडत नाही. ए मयू अजून एक फेकना, म्हणजे दोन दोन खाईन एकत्रच. आणि तिनं खूप हसून लाजून डोक्यावरच हात मारला.
इतकी लाजाळू मयुरी आणि निर्लज्ज अर्जुनराव यांची केमिस्ट्रीच एकदम हटके आणि रॉयल होती. आता या हटके अर्जुनरावांचं हे हटके आंबा पुराण कधी संपेल काही सांगता येत नाही. तुम्हाला आणखीन ऐकायला आवडेल का? कमेंट्स करून नक्की सांगा आणि एक लाईक जरूर करा. Thank you.